एकोणीस वर्षांनी शुक्र आणि राहूची युती होणार आहे. त्याचा लाभ असा होणार आहे की नऊ राशींना सुवर्णसंधी, लाभच लाभ, यशकीर्ती आणि भरभराटीचा तसंच शुभ काळ हा असणार आहे. हा काळ कुठून कुठपर्यंत असणार आहे, कोणत्या राशी आहेत ज्यांना लाभ होणार आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, एकतीस मे पर्यंत जो युती योग शुक्र आणि राहू ग्रहाचा जुळून येणार आहे त्या युती योगाचा लाभ होणाऱ्या राशी आहेत. सगळ्यात पहिली रास म्हणजे वृषभ रास, दुसरी रास मिथुन रास, तिसरी रास कर्क रास, चौथी रास कन्या रास, पाचवी रास वृश्चिक रास, सहावी रास धनु रास, सातवी रास मकर रास, आठवी रास कुंभ रास आणि नववी रास मीन रास. आता या प्रत्येक राशीला नक्की कशा प्रकारचा लाभ होणार आहे हे जरा सविस्तर जाणून घेऊ. पण त्याआधी लाभ होण्याचं कारण काय आहे ते सुद्धा जाणून घेऊ. जानेवारी महिन्यात ग्रहांच्या गोचराने विविध योग, शुभयोग, राजयोग जुळून येत आहेत. महाकुंभाचं महापर्व साजरं केलं जात आहे. अनेक अर्थाने दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाची सुरुवात कमाल धमाल होत असल्याचं सांगितलं जात आहे. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शुक्र मीन राशीत प्रवेश करणार आहे. मीन राशीचे स्वामित्व गुरुग्रहाकडे आहे, तर मीन ही शुक्राची उच्च रास आहे. विशेष म्हणजे एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत शुक्र याच राशीत असणार आहे आणि सध्याच्या स्थितीत मीन राशीत राहू विराजमान असल्यामुळे शुक्र आणि राहू यांचा युती योग मीन राशीमध्ये जुळून येणार आहे. आता ज्योतिषशास्त्रातलं हे ग्रहांचं गोचर तुम्हाला समजलं नसलं तरी इतकं लक्षात घ्या की अठ्ठावीस जानेवारीपासून एकतीस मे पर्यंतचा काळ या राशींसाठी शुभ असणार आहे आणि त्या राशींमध्ये सगळ्यात पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या मनोकामना तसंच इच्छा पूर्ण या काळामध्ये होऊ शकतात. नोकरी आणि व्यवसायात विविध फायदे मिळू शकतात. प्रलंबित असलेली कामं सुद्धा पूर्ण होऊ शकतात. मित्रांसोबत छान वेळ तुम्ही घालवताना दिसाल. सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग असेल तुमचा, पण आरोग्याची काळजी मात्र तुम्हाला याच काळात घ्यावी लागेल. एकतीस मे पर्यंत तयार होत असलेल्या ग्रहमानाचा लाभ मिळणारी आणखीन एक रास म्हणजेच मिथुन रास. करिअरच्या बाबतीत मिथुन राशीला या काळात विशेष फायदे मिळतील. वरिष्ठ अधिकारी कामावर खुश असतील. सहकाऱ्यांशी चांगले संबंध राहतील. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्यांना फायदा होऊ शकतो, त्यामुळे प्रयत्न जोर लावून करा. परदेश प्रवास करण्याची संधी सुद्धा अनेकांना मिळू शकते. आयात निर्यात व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता आहे. एकंदरीतच शुक्राचे मीन राशीतील गोचर मिथुन राशीसाठी चांगले ठरणार आहे. कर्क रास. शुक्राचे मीन राशीतील गोचर कर्क राशीसाठी सुद्धा फायदेशीर आहे बरं का. म्हणजे त्यांच्या भौतिक सुखात वाढ होऊ शकते. प्रलंबित असलेली कामं पूर्ण होऊ शकतात. अध्यात्माकडे त्यांचा कल जास्त वाढताना दिसेल. धार्मिक यात्रा सुद्धा या निमित्ताने घडून येईल. सगळ्यात महत्त्वाचं, कर्क राशीच्या लोकांच्या आवडीचं काम होईल ते म्हणजे कुटुंबासोबत चांगला वेळ ते या काळात घालवतील.
वाहन खरेदी करण्याचं स्वप्न असेल तर ते सुद्धा पूर्ण होण्याची शक्यता आहे. कन्या रास. कन्या राशीसाठी हा काळ नशिबाची पूर्ण साथ देणारा ठरणार आहे. आर्थिक स्थिती चांगली राहू शकेल. अविवाहित लोकांना चांगली स्थळं येतील, म्हणजेच लग्नाचे योग आहेत. भागीदारीत केलेल्या व्यवसायात सुद्धा नफा मिळण्याची शक्यता आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांचे जोडीदारासोबत प्रेमसंबंध वाढतील. छान वेळ तुम्ही जोडीदारासोबत घालवाल. विद्यार्थी सुद्धा पूर्वीच्या तुलनेत शिक्षणात चांगलं प्रदर्शन करताना दिसतील. मित्रांमध्ये तुमची लोकप्रियता वाढेल. सामाजिक वर्तुळ वाढेल. शुक्र आणि राहूच्या युतीमुळे व्यापाऱ्यांचा सुद्धा व्यवसाय वाढू शकतो. वृश्चिक राशीच्या लोकांना अनेक उत्तम संधी या काळात मिळतील. नफा कमावण्यात यश मिळेल. मोठे व्यवहार करू शकाल आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा कलही अध्यात्माकडे वाढताना दिसेल. आता वळूया धनुराशीकडे. कौटुंबिक पातळीवर सुख समृद्धीचा काळ तुम्ही अनुभवाल. आनंद आणि उत्साहाने भरलेला असा हा काळ असेल. कारकिर्दीत खूप चांगली कामगिरी करू शकाल. वाहन खरेदी करण्याचे सुद्धा योग आहेत. घरात नूतनीकरण घडवून आणण्याचे योग आहेत. भौतिक सुखसोयींमध्ये वाढ झालेली बघायला मिळेल. असं जरी असलं तरी धार्मिक कार्य आणि अध्यात्माकडे सुद्धा तुमचा तितकाच कल असेल. भावनिकदृष्ट्या सुद्धा तुम्ही खूप मजबूत या काळामध्ये व्हाल. फायदा होणारी आणखीन एक रास म्हणजेच मकर रास. मकर राशीसाठी यश मिळायला सुरुवात होईल. प्रलंबित असलेल्या कामांच्या पूर्ततेसह संपत्ती समृद्धीमध्ये वाढ होईल. एखाद्या कामासाठी कठोर परिश्रम करत असाल तर त्यातही यश मिळेल. वरिष्ठ अधिकारी कामावर खुश होतील. जास्त जबाबदारीसह पगारवाढ होऊ शकते. आनंददायी घटना घडून येऊ शकतात. प्रेमजीवन सुद्धा तुम्हाला आनंददायी असेल. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांना आजूबाजूला एक सकारात्मक अनुभव येईल. कुटुंब आणि मित्रांसोबत एकामागून एक अनेक ठिकाणी पर्यटनाचे योग जुळून येतील. कुटुंबात शांतता आणि समाधान राहील. धार्मिक कार्यामध्ये सुद्धा कुंभ राशीच्या लोकांचा सहभाग असेल. नशिबाची पूर्ण साथ मिळते असा अनुभव कुंभ राशीच्या लोकांना येईल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. रिअल इस्टेट किंवा ऑटोमोबाईलच्या क्षेत्रात काम करणाऱ्यांना नफा मिळण्याची शक्यता आहे. आता वळूया मीन राशीकडे. मीन रास ही शुक्राची उच्च रास आहे, त्यामुळे भौतिक सुख मिळेल. समाजात आदर आणि सन्मान वाढेल. सोशल मीडियाशी संबंधित लोकांना चांगलं यश मिळण्याची शक्यता आहे. सुखसोयी, चैनीच्या वस्तूंचा उपभोग घेता येईल अशा काही घटना घडून येतील. मोठे आर्थिक फायदे सुद्धा मिळू शकतात. भावंडांसोबत तुमचं नातं अधिक घट्ट होऊ शकतं. वैवाहिक जीवन शांतता आणि समाधानाने भरलेलं असेल. व्यापारी वर्गाला सुद्धा अनेक चांगले फायदे मिळतील. तुमचं व्यक्तिमत्व खूप प्रभावी होऊ शकेल. एकंदरीतच मीन राशीसाठी मे पर्यंतचा काळ लाभदायक म्हणावा लागेल.
तर मंडळी, या होत्या त्या नऊ राशी ज्यांच्यासाठी एकतीस मे पर्यंतचा काळ अनेक चांगल्या सुवर्ण संधी घेऊन येणारा ठरणार आहे. पण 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 अर्थात सुवर्ण संधी घेऊन येणारा हा काळ असला किंवा चांगले योग जरी जुळून आले तरी त्याचा फायदा आपल्या निर्णयांवर अवलंबून असतो. आपण कोणते निर्णय घेतो, योग्य वेळी योग्य निर्णय घेतो का, योग्य माणसांचा सल्ला घेतो का, या सगळ्या गोष्टींवरच आपण या ग्रहांच्या अनुकूलतेचा कसा फायदा घेणार आहोत ते ठरतं. म्हणूनच योग्य व्यक्तीचा सल्ला घ्या आणि योग्य पद्धतीने कशी प्रगती करू या दृष्टीने विचार करा. मग ग्रहमान तुमच्या सोबतच आहे. मित्रांनो, या व्यतिरिक्त सुद्धा दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्या राशीसाठी कसं असणार आहे, कोणत्या अडचणी तुम्हाला येतील किंवा त्या अडचणींवर उपाय काय करायला हवे, कोणत्या चांगल्या घटना संपूर्ण दोन हजार पंचवीस या वर्षात तुमच्या बाबतीत घडू शकतात हे तुम्हाला सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातले सेपरेट व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहेत, ते नक्की बघा. प्रत्येक राशीचं सविस्तर वर्णन त्यात करण्यात आलं आहे. ते व्हिडिओ तुम्हाला दोन हजार पंचवीस या वर्षासाठी निश्चितच मार्गदर्शक ठरतील. त्यामध्ये कोणत्या राशींना साडेसाती आहे, कोणत्या राशींची साडेसाती सुरू होतीये, साडेसाती सुरू होणाऱ्या राशींनी कोणत्या प्रकारचे उपाय करायला हवेत, त्याचबरोबर आणखीन कुठल्या अडचणींना कशा प्रकारे तोंड द्यायला हवं याबाबत सविस्तर वर्णन करण्यात आलंय. तेव्हा ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.